नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. तुमचा दिवस आनंदात जाओ. तर मी सकाळी कामावर निघणार होते, तवसर जोरात पिलो पाऊस. मग पाऊस जाऊची मी वाट बघत होते. म्हटलं पाऊस जाऊ दे मग जरा, म्हटलं बारीक तरी होऊन दे. नंतर मग मी पाऊस गेल्यावरती मी म्हटलं थोडं हळूहळू आपण निघूया आता कामावरती. नंतर मग मी कामावर जाऊन निघाले. नंतर मग आमच्या हायवेवर पोचलो आहे आणि म्हटलं आता आपण एका कडेन जाऊया, कडेकडेन, कारण आता गणपती गाडी वाढल्यात. म्हटलं जे जाणार आहेत त्यांका जाऊन देत म्हटलं सरळ. म्हटलं हेल्मेट घातलं आहे आणि म्हटलं आपण एका बाजून जाऊया.
कणकवलीत पोचले तर नाक्यावर होती गर्दी. मी म्हटलं गर्दी कसली, म्हणून म्हटलं बघूक थांबूया. बघितले तर ड्रायव्हरचो सत्कार करीत होते. त्याका उतरवला आणि सत्कार केला आणि फुल बिल दिला आणि शाल श्रीफळ दिला आणि फोटो बिटो काढला. आणि ते मुंबईचे प्रवासी जे असत आपले गणेश चतुर्थीक गावी येणारे, त्यांका सुखरूप कणकवलीत पोचवल्याबद्दल त्यांचा सत्कार केला. आणि दोन्ही गाड्यांच्या ड्रायव्हरांचा सत्कार केला आणि फुल बिल देऊन. शाळेची पोरा बिरा होती ते, मग त्यांका पण कसा जरा बरा वाटला असताना गावा गेल्यासारखा. आणि नंतर मग मी हॉस्पिटलला पोचले. माझी गाडी बेसमेंटला पार्क केलं आहे आणि मग गेले मी हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये गेलं आहे, त्यानंतर मग मेडिकल उघडलं आहे आणि एक आमचं पेशंट डिस्चार्ज होतो जाधव म्हणून, तो तो डिस्चार्ज होतो, तो जाणार होतो विजापुराक. मग मी लगेच लगेच त्याचे मेडिसिन काढलं आहे आणि त्याचे मेडिसिन दिले आहे महिन्याभराची. नंतर अडीच वाजता गाडी काढलं आहे आणि गेले. माका जायचा होता सारस्वत बँकेत कॅश भरूसाठी. मग मी हळूहळू सारस्वत बँकेत गेले. तिकडे बँकेत गेले, पोचले. नंतर कॅश भरू कॅश काउंटरला गेले, कॅश भरलं आहे आणि परत इले हॉस्पिटलला आणि गाडी बेसमेंटला लावलं आहे. बेसमेंटला गाडी लावलं व्यवस्थित. परशांनी मायने सरळ गाडी लावला नव्हती, कसे पण गाडी लावून ठेवली. मेडिकलला येईल, माझं डबं घेतलं आहे, परशा बिरशाक हाक मारलं आहे आणि नंतर म्हटलं आपण जेवक जाऊया.
जेवण इलयनी माझी कामं मी हळूहळू चालू केले आणि कॅप लावलं आहे. त्याच्यानंतर सिरप वगैरे लावायचे होते, ते पण सिरप वगैरे लावून घेतलं आहे. आज आमच्या हॉस्पिटलमध्ये एका स्टाफचा बड्डे होता, तो म्हणजे कार्तेश गोसावी. तो कार्तेश गोसावी हा तो एक उत्तम चकवी वादक हा. भजनात बऱ्याचशा ठिकाणी असता चकवी वाजवूसाठी. त्याचे पण व्हिडिओ व्हिडिओ असत, बघा जरा. कार्तेश गोसावी म्हणून हा. त्याचा मस्तपैकी आम्ही बड्डे सेलिब्रेट केला. मॅडम पण इले होते आमचे. मस्तपैकी मग केक वगैरे कापला.
नंतर मी मेडिकल बंद केलं आहे आणि मग निघालं आहे घराक जाऊसाठी.
चला तर मंडळी, आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुमका जर हे ब्लॉग आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.